सरकारमध्ये मंत्री असलेल्या भुजबळांनी केलाय. त्याचवेळी तुमच्या नेत्यांना आवरा असा थेट इशाराही भाजपला दिलाय. तसंच जरांगेंवर हल्ला करताना त्यांचा दरिंदे पाटील असा विखारी उच्चार भुजबळांनी केला. विखेंना बसवून दरिंदे पाटीलनं पात्र शब्द काढायला लावला असा गंभीर आरोप भुजबळांनी केलाय. दरम्यान धनंजय मुंडेंनीही मराठा आरक्षणाच्या जी आरवरून जरांगेंना थेट लक्ष्य केलंय. त्यामुळे भुजबळांच्या भूमिकेमुळे Ajit pawar आंची अडचण होणार का आणि भाजपचं पुढचं पाऊल नेमकं काय असणार हे पाहावं लागणार आहे.
सोनार समाज, नाभिक समाज, कुणबी सेना, Mali mahasangh, Samata parishad, मोठे आमचे वकील उभे आहे. माझी खात्री आहे आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. पण आम्ही दुहेरी लढाई लढणार आहोत. एक तर न्यायदेवतेकडे आणि दुसरा जो आहे रस्ता तर आमच्याच बापाचा आहे, लक्षात ठेवा. काय तुम्ही सांगता, मला सांगता तुम्ही येऊ नका. आणि मगाशी सांगितलं, मला वाटतं हक्काने सांगितलं, तो विखे कसा काय आला? विखे आला आणि सगळ्या Maharashtra मध्ये विखार पसरवून गेला. मराठा समाजाला आमचा विरोध नाही. मगाशीच सांगितलं धनंजयराव मुंडेंनी, मराठा समाज आणि आमच्यामध्ये अंतर पडलं असंच बोले ना. अरे हे अंतर या अंतरवालीच्या दरिंदे पाटलामुळे पडलं. मराठा समाजाला वारंवार आम्ही वेगळ्या आरक्षणासाठी पाठिंबा दिला.